विशाल, तुझा हा जो प्रवास आहे ना, हा बराचसा असा खरेपणावर किंवा मला आता एकदम असा प्युअर असा प्र प्रवास आहे.
हं. हं.
तर त्याच्यात तू स्वामींच्या मूर्त्या पण बनवतोस, ओके, त्याच्यात तू साईबाबा पण असतात, बालगणेश तर असतोच आपला बाप्पा.
हं.
तर ह्या प्रवास करायला माझं असं एक्सपिरियन्स आहे की थोडासा माणूस स्पिरिच्युअल लागतो, कळलं ना, एक कनेक्ट लागतो, स्पिरिच्युअल कनेक्ट.
हं. हं. हं, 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 हं.
तो स्पिरिच्युअल कनेक्ट किंवा तसा काही एक्सपिरियन्स तुझा काय आहे का?
हां, एकदम इंटरेस्टिंग, खूप इंटरेस्टिंग प्रश्न पण म्हणजे हा प्रश्न कधी मला कोणी विचारलाच नाही. एकदम इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
हां.
दोन हजार अठरामध्ये गणपती झाले, गणपती केले, सगळे गेले गणपती.
हां.
आता काय करूया काय करूया आता नवीन काहीतरी, गणपतीच करतो आहे ना, मग काहीतरी नवीन काम.
हां.
फ्रीलान्सिंगची लिस्ट काढली, काय करायचं काय करायचं. तर फ्रीलान्सिंग वगैरे काय असं इंटरेस्टिंग काम नव्हतं, अशी गणपतीशी रिलेटेडच कामं होती. तर त्यावेळेचे माजी नगरसेवक महादेव देवळे मुंबईचे आपले, त्यांचा मुलगा आहे बबी देवळे म्हणून, चांगला कबड्डीपटू आणि चांगले पेंटर आहेत ते.
हां. देवळे होते. ओके. ओके.
तर त्यांनी आता अध्यात्माला वाहून घेतलं आहे स्वतःला, जॉबला आहे ते एअर इंडियामध्ये आणि अध्यात्माला वाहून घेतलं आहे त्यांनी.
अच्छा. हां.
लोअर परेलला त्यांच्या रूममध्ये, जुन्या रूममध्ये मठ आहे, तिथे मग सगळे असे स्पिरिच्युअल इमेजेस पुजतो वगैरे ते आणि बरंच काय काय करतो.
हां. ओके.
तर त्यांनी मला दोन हजार मे बी सोळा, हां सोळामध्येच, पंधरा सोळामध्ये त्यांना शंकर महाराजांची मूर्ती पाहिजे होती. दादा, ते मला दादा बोलतात, दादा तुमच्याकडून पाहिजे मला शंकर महाराजांची मूर्ती, काही करा, कधीही करा, तुमच्या सवडीने बनवून द्या मला.
हां. हां.
बरं ठीक आहे, बनवूया आपण. तर त्यांनी असं काही फोर्स नव्हता केला मला, पुढच्याच वर्षी पाहिजे, दोन महिन्यात पाहिजे वगैरे. मग ठीक आहे करूया. दोन हजार सोळामध्ये ॲडव्हान्स पण दिला त्यांनी दहा हजार मला.
हां.
<clears throat> मग ठीक आहे. मग दोन हजार अठरामध्ये जसं दोन हजार अठरा, सोळा, सतरा, अठरा, तीन वर्ष गेली.
हां.
मग लिस्ट काढली, मग लिस्टमध्ये मग काय नाही, मग लगेच क्लिक झालं की अरे हां, शंकर महाराज इंटरेस्टिंग काम आहे, जॉब आहे थोडा, पोर्ट्रेटशी रिलेटेड आहे, एनाटॉमी वगैरे, मजा येईल.
हां. हां. हां.
मग चलो, मग घेतला, मग त्या दिवशी माती घेतली, चालू केलं काम शंकर महाराजांचं.
हां.
तर ती पोश्चर ते एक ऑड पोश्चर आहे थोडं, रेग्युलर पोश्चर नाही आहे.
ऑड पोश्चर आहे, बरोबर.
हां, तर माझ्याकडे माझा एक स्टुडंट आहे, तो असा लांबलचक आहे, उंच जरा, त्याला थोडं त्या पोश्चरमध्ये बसवलं, थोडं करून घेतलं, सेट करून घेतलं, तरी पण ती येईना, जमेना.
डिफिकल्ट आहे ते. हां. ओके.
मग ते मी एका फ्रीलान्सिंगच्या निमित्तानं सांताक्रूजला मित्राकडे गेलो होतो, त्याच्या बँकेटवर गणपती बनवायचा होता, तर त्याला भेटायला गेलो होतो. तर तेव्हा ते रिकलेक्ट झालं, त्याच्या स्टुडिओवर, त्याच्या ऑफिसमध्ये शंकर महाराजांची मूर्ती होती, ती पाहिली होती मी.
हां. ओके. हां.
मग ते आठवलं, बोला हां आपल्या रेफरन्स मिळू शकतात. तर मी त्याला फोन केला मित्राला, बोला ते मला जरा मा मूर्त्यांचे रेफरन्सेस चारही अँगलनी फोटो पाहिजे होते, काम करतो आहे.
हां.
बरं विशाल, मी आता दहा मिनटात पोचेन ऑफिसला, तुला गेलो की लगेच फोटो पाठवतो. तो पोचला, दहा मिनटं पंधरा मिनिटांनी फोटो आले मला. मग ते फोटो जेवढे पाहिजे तेवढे डाउनलोड केले आणि मला जेवढं अपेक्षित काम मी करून घेतलं, जेवढं पाहिजे तेवढं.
हां.
माझं म समाधानकारक काम झालं संध्याकाळपर्यंत.
हां.
बोल चलो बेस्ट, तर उद्या करूया याला संपूया. ते पोश्चर वगैरे सेट करून घेतलं.
सेट झालं.
हां, आणि दुसऱ्या दिवशी मग जेव्हा स्टुडिओवर आलो ना, तर माझ्याकडे एक मुलगा आहे, म्हणजे जे कामाला बोर आहेत ना, त्यांनी विचारलं, दादा तू हे पर्पजली घेतलं का शंकर महाराजांचं काम करायला काल?
हां.
म्हणलं नाही रे, किती दोन हजार सोळामध्ये माझा ॲडव्हान्स दिला होता त्यांनी, करा तुमच्या सवडीने करा, नाही तर काय काम गणपती झाले गणपती झाले ना आम्ही पंधरा वीस दिवसाचा ब्रेक असतो, त्याच्यानंतर स्टुडिओ ओपन केलं, काय ते काम करूया नवीन, त्यासाठी घेतलं मग शंकर महाराज करूया.
हां. बरोबर. राईट.
तो तो लगेच बोलला, नाही काल तुझा शंकर महाराजांचा प्रकट दिन होता ना, त्यामुळे मी बोललो तू पर्पजली घेतलं का. मा एवढा जबरदस्त योगायोग कसा असू शकतो?
<laughs>
मग अंगावर काटा आला, मी उडालो, अक्षरशः उडालो.
हां.
तो बोलतो स्पिरिच्युअल अनुभव, हा एवढा एकदम तगडा अनुभव आला मला.
हां.
म्हणजे तीन वर्षांनी मला सुचावं, हां काय करूया आता, तर आणि सहा जो सहा डिसेंबर प्रकट दिन, त्याच दिवशी शंकर महाराज रचले गेले माझ्या हातून.
हां. बरोबर.
किती मोठा योगायोग आहे, किती मोठा योग आहे.
खरंच, खरंच.
म्हणजे असा हा बांधून आणलेला योग नाही, हा असा योगायोगाने झालेला आहे.
बरोबर.
मी उडालो रे. आणि मग त्यांनी ना मित्रांनी जे पाठवलेले इमेज आहेत ना, मी बाकीच्या पण डाउनलोड केल्या.
हां.
मग त्याने शेवटची इमेज होती शंकर महाराज प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा,
हां. अच्छा, ती तू आधी बघितली नव्हती.
ती मी ओपन, मी मला पाहिजे तेवढे इमेजेस ओपन केले आणि करून घेतलं ना काम.
हां, हां, हां.
म्हणजे हा माझा अनुभव सांगतो मी तुला.
हं.
मी जेव्हा काम करतो, जेव्हा मी माझ्या कामाशी समरस झालेला असतो, मला भाऊचा आवाज पण ऐकायला येत नाही काय बोलतोय ते, तेव्हा मी एवढा प्युअर असतो की मला स्पिरिच्युअल असायची गरज नाही तेव्हा.
राईट.
समजलं ना? मी एक मी निसर्गाशी हे झालो ना, कनेक्ट झालो ना डायरेक्ट, मी न्यूट्रल झालो.
राईट. राईट. करेक्ट.
त्यामुळे तो आउटपुट तसा तुला रिफ्लेक्ट होतो आणि तो प्रेक्षक पण कुठे ना कुठेतरी तो फील घेतो आणि स्तब्ध होतो.